जेव्हा आपण एखादी रेसिपी चॅनलवरती अपलोड करतो तेव्हा त्या रेसिपीच्या खाली येणारे जे कमेंट्स असतात त्यावरनं नवनवीन रेसिपी बनवायचे आपल्याला आयडिया सुचतात. मागच्या वेळेला मी एक सकुनाच्या खिरीचे 7 प्रकार हा व्हिडिओ अपलोड केला. तो व्हिडिओ बघून मला खूप सारे कमेंट्स आले, जसं की हा तर मिनी पास्ता आहे किंवा हा इंडियन पास्ता आहे. पण या सकुनाच्या ज्या खिरी असतात त्याच्या फक्त खिरीच बनवल्या जातात, त्यातलं फक्त जे वळवट असतं त्यापासून खिचडी बनवतात. पण तुम्ही केलेल्या कमेंट्सपासून मला खरोखरच एक उत्तम अशी आयडिया सुचली आणि मी ट्राय करून बघितलं तर एक नंबर असा हा पास्ता झाला आहे. खमंग आणि झणझणीत पावसाच्या दिवसामध्ये अप्रतिम अशी ही रेसिपी आहे. नमस्कार, मी गायत्री कुलकर्णी, पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण सकुनाच्या खिरीतील जी मालती असती त्यापासून पास्ता बनवणार आहोत. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा. रेसिपीचं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलंच आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं, बेल आयकॉनला क्लिक करायचं आणि यासारख्याच भरपूर साऱ्या रेसिपी बघायच्या आहेत. सकुनाच्या खिरीतील ही आहे मालती. आता जेव्हा मी सकुनाचे प्रकार दाखवले त्याच्यामध्ये रंगीबिरंगी दाखवले होते. येथे आपल्याला पास्त्यासाठी बनवायचं असल्यामुळे मी येथे पांढऱ्या शुभ्र अशा या मालत्या बनवल्यात. त्यातल्या त्यात हे मैद्यापासून न बनवता मी रव्यापासून बनवल्या, त्याच्यामुळे पचायला चांगलं, चवीलाही छान आणि करायलाही सोपं. नक्कीच रेसिपी करून बघा. किती पास्ता बनवायचा आहे त्या हिशोबाने मालती घ्यायची आहे. मी येथे एक मोठी वाटी भरून मालत्या घेतल्यात.
सुरुवातीला आपण कढई गरम करायला ठेवूयात. त्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकायचे. 1 छोटा चमचा तेल टाकून पाण्याला चांगली उकळी आणून घ्यायची. त्यानंतर यामध्ये 1 वाटी मालती टाकून हलक्या हाताने एकत्र करून घ्या. अगदी 75% या मालत्या आपल्याला पाण्यामध्ये शिजवून घ्यायच्या. जास्त जर शिजल्या गेलं तर पास्ता व्यवस्थित होणार नाही. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तुम्ही या पद्धतीनं मालत्या वर्षभर टिकतील अशा करून ठेवा. या मालत्या शिजल्यानंतर एका चाळणीमध्ये ओतून घ्यायच्यात व त्यातलं सगळं पाणी काढून टाकायचे. परत तीच कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये 1 मोठा चमचा तेल टाकले. यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकायची आहे, बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे व हा कांदा तेलावरती व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आवडीनुसार तिखट टाकायचे, चवीपुरतं मीठ. आणि तिखट टाकताना एक काळजी घ्यायची आहे, आपण पास्ता मसाला टाकणार आहोत तर मसाल्यामध्ये सुद्धा तिखट आणि मीठ असतं. बारीक कट केलेला टोमॅटो टाकायचा आहे. याच्यामध्ये मी फक्त आलं लसूण, कांदा आणि टोमॅटो वापरला आहे. तुम्हाला हवं असेल तर गाजर, सिमला मिरची किंवा स्वीट कॉर्न, ब्रोकोली अशा भाज्यासुद्धा वापरू शकता. जितकं पौष्टिक होईल तितकं मुलं आवडीनं खातात. चीज भरपूर टाकलं तर छानच लागतो पास्ता. यामध्ये आपण आता पास्ता मसाला टाकणार आहोत. मसाला टाकल्यानंतर सगळं व्यवस्थित एकत्र करून घेऊयात. टोमॅटोचा पूर्ण कच्चेपणा जाईपर्यंत टोमॅटो व्यवस्थित शिजवून घ्यायचे. त्यानंतर याच्यामध्ये आपण मालत्या टाकणार आहोत. मालत्या टाकल्यानंतर हलक्या हाताने एकत्र करा, नाहीतर मग त्याचे तुकडे पडतील किंवा मग ते चिकट होईल.
आपला हा जो पास्ता आहे तो अगदी मोकळा असा व्हायला हवा. रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे घरी करून बघा. करून बघितल्याशिवाय तुमच्या लक्षात येणार नाही ती कशी होते किंवा कशी लागते. या पद्धतीने मालतीपासून झणझणीत आणि खमंग असा आपण पास्ता बनवला. पारंपरिक रेसिपीला आधुनिकतेचा तडका लावून बनवलेली ही रेसिपी अतिशय सुंदर आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितलीस त्याबद्दल धन्यवाद. आणि रेसिपी फक्त बघू नका, तर त्या घरी करूनसुद्धा बघा. कशी वाटली, कशी झाली ती मला कमेंट करून सांगायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉनला क्लिक करायचे आणि रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करायचे आहेत. धन्यवाद.